नमस्कार शेतकरी बंधूंनो, Ankur agritales चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे एका महत्त्वाच्या अपडेटविषयी, तर मी ते तुम्हाला अपडेट लवकरच देणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. शासनाची ॲग्रीस्टॅक ही योजना ही सर्व राज्यभर राबवली जाते. सर्व जिल्ह्यात, सर्व तालुक्यात तिचे काम चालू आहे. तर यावल तालुक्यामध्ये तिचे काम तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत सध्या हे कॅम्पच्या स्वरूपात जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा सहभाग घेण्याच्या माध्यमातून व जास्तीत जास्त शेतकरी बंधूंना यात समावेश करून घेण्यासाठी गावोगावी कॅम्प आयोजित करून कॅम्पच्या माध्यमातून शेतकऱ्यांची नोंदणी करण्याचे काम चालू आहे. तर आज माझ्या हेडक्वार्टरला म्हणजेच अंजाळे, तालुका यावल, जिल्हा जळगाव येथे कॅम्पचे आयोजन केलेले आहे आणि त्या कॅम्पमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे कशाप्रकारे रजिस्ट्रेशन करून घेता येईल, त्यांचे फार्मर ID काढून देता येईल या संदर्भात प्रयत्न केले जाणार आहेत. तर कृपया महत्त्वाच्या अपडेटसाठी व्हिडिओ पूर्ण पहा. यावल तालुक्यात एक मोहीम स्वरूपात ॲग्रीस्टॅकचे कार्ड काढण्याचे काम म्हणजेच फार्मर ID काढण्याचे काम हे सुरू केलेले आहे. लवकरच फार्मर ID काढण्याची मुदत ही संपणार आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जर आपले फार्मर ID काढायचे राहिले असतील तर काढून घ्यावे व शासनाच्या प्रत्येक योजनेचा लाभ घेण्यासाठी हे कार्ड तुम्हाला उपयोगी पडणार आहे. त्याकरिता जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जेवढे लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर हे कार्ड काढण्याचा प्रयत्न करावा. माझ्या मुख्यालय म्हणजे अंजाळे, तालुका यावल, जिल्हा जळगाव येथे ॲग्रीस्टॅकचे कार्ड काढण्यासाठी म्हणजेच फार्मर ID काढून देण्यासाठी जे कॅम्पचे आयोजन आज केलेले आहे त्याला मार्गदर्शनासाठी माननीय मंडळ कृषी अधिकारी श्री सुभाष शेकोकारे सर व माननीय कृषी पर्यवेक्षक निलेश पाटील सर हे आज उपस्थित आहेत आणि ते आज पाहतील की ॲग्रीस्टॅकचे काम कोणत्या पद्धतीने चालू आहे व जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कार्ड काढून घेऊन त्यांनाच ते कार्ड काढून घेण्यासाठी प्रोत्साहित करणार आहेत. ॲग्रीस्टॅकबाबत एक महत्त्वाची अपडेट म्हणजेच ॲग्रीस्टॅकचे कार्ड म्हणजेच फार्मर ID काढण्याची मुदत ही लवकरच संपणार आहे. महिना अखेर ती मुदत संपेल, तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी यात सहभाग घ्यावा.
नमस्कार, मी SR Shekokare, मंडल कृषी अधिकारी, यावल. आज दिनांक 30/3/2025 रोजी मौजे अंजाळे येथे विविध कार्यकारी सोसायटी अंजाळे येथे ॲग्रीस्टॅक संदर्भात कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कॅम्पमध्ये जवळजवळ 35 शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग नोंदविण्यात आला. कॅम्प आयोजन करण्यामध्ये अंजाळे येथील अंजाळे मुख्यालयातील कृषी सहाय्यक श्रीमती समिधा अडकमल यांचे अनमोल सहकार्य लाभले. त्याचबरोबर त्या कॅम्पमध्ये कृषी पर्यवेक्षक दिनेश पाटील यांचं मार्गदर्शन लाभले. तालुका कृषी अधिकारी यावल यांच्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे की ॲग्रीस्टॅक संदर्भात सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपला फार्मर आयडी तयार करण्यात यावा आणि असे आवाहन तालुका कृषी अधिकारी यावल तर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आजसाठी एवढंच, धन्यवाद.